मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीसाठी काही तास शिल्लक असताना काल निवडणुकीला एक रक्तरंजित आणि हिंसक वळण आल्याचं पाहायला मिळालं. त्याचं झालं असं की राज्याचे माजी गृहमंत्री आणि शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते anil deshmukh यांच्यावर काल रात्री चार अज्ञातांनी दगडफेक केली. हा हल्ला गंभीर स्वरूपाचा होता, ज्यामध्ये देशमुखांच्या डोक्याला जबर दुखापत झाल्यानं त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारांसाठी नेण्यात आलं. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. देशमुख यांच्यावरील हल्ल्यानंतर सत्ताधाऱ्यांवर विरोधकांनी सडकून टीका केल्याचंही पाहायला मिळालं, तर भाजपने मात्र हा सहानुभूती मिळवण्याचा स्टंट असल्याचा आरोप केलाय. मंडळी, हा हल्ला नेमका कसा झाला, anil deshmukh यांची तब्येत सध्या कशी आहे आणि या हल्ल्याबाबत विरोधक आणि सत्ताधारी यांच्याकडून काय काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत. शिवाय काल रात्री भाजप उमेदवार प्रताप अडसड यांच्या बहिणीवर देखील हल्ला झालेला असून या सगळ्या गोष्टींबद्दलच सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सोमवारी विधानसभा निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस होता. anil deshmukh यांचे सुपुत्र सलील यावेळी काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. काल निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी देशमुख दिवसभर परिसरात प्रचार करत होते. दरम्यान नरखेड येथील प्रचार संपल्यानंतर संध्याकाळी anil deshmukh हे तीनखेडा बिष्णूर रस्त्यावरून काटोलकडे परतत असताना काटोल जलालखेडा रोडवरील बेलफाटा जवळ अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या वाहनावरती दगडफेक केली. या हल्ल्यामध्ये anil deshmukh जखमी झाले. त्यांना तात्काळ काटोल येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान जखमेच्या जागेवरती सूज आल्यानं डॉक्टरांनी त्यांना सिटी स्कॅन करण्याचा सल्ला दिला. यावेळी देशमुख यांचा रक्तदाब सुद्धा वाढलेला होता. सरकारी दवाखान्यात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना नागपूरच्या खासगी इस्पितळात दाखल करण्यात आलेलं होतं. दरम्यान या घटनेसंदर्भात anil deshmukh यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये घडलेल्या घटनाक्रमाची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार सलील देशमुख हे शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार असल्या कारणानं त्यांच्या प्रचाराची सभा सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास संपवून आम्ही एक ते दोन जणांच्या घरी भेटी घेऊन काटोलला येण्यासाठी निघालेलो होतो. ड्रायव्हर धीरज चंडालिया आणि डॉक्टर गौरव चतुर्वेदी सोबत होते. आमची गाडी पुढे होती तर मागे कार्यकर्त्यांच्या दोन गाड्या होत्या. रात्री आठ साडेआठच्या सुमारास बेलफाट्यावर गाडीची गती कमी असताना अचानक चार इसम गाडीसमोर आले आणि त्यांनी हल्ला केला. ते भाजप जिंदाबाद, अनिल बाबू मुर्दाबाद अशा घोषणा देत होते. चौघेही दोन मोटारसायकलवरून भारसिंगी रोडने पळून गेले अशी माहिती या तक्रारीमध्ये देण्यात आलेली आहे. दरम्यान काल हा हल्ला झाल्यानंतर anil deshmukh यांच्या डोक्यातून रक्त वाहत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावरती भरपूर व्हायरल झाला. त्यामध्ये anil deshmukh हे हल्लेखोर बीजेपी वाले होंगे असं म्हणताना दिसत होते. दरम्यान या घटनेनंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी म्हटलं की आम्ही तातडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी काटोलमध्ये आले असून मीही घटनास्थळी भेट दिली असून तपास सुरू आहे.
हा हल्ला कुणी केला याबाबत कोणत्याही निष्कर्षाप्रत आम्ही पोहोचलेलो नाहीये, मात्र लवकरच तपास पूर्ण करून याबाबतचा खुलासा ग्रामीण पोलिसांकडून करण्यात येईल. दरम्यान या घटनेनंतर माध्यमांशी संवाद साधताना देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तुमच्या जिल्ह्यात हल्ले का होत आहेत, अमित शहा यांचे दौरे का रद्द होत आहेत हे देवेंद्र फडणवीस यांना विचारा, हे सगळं देवेंद्र फडणवीस स्वतः करत आहेत असा माझा थेट आरोप आहे, अशा जळजळीत शब्दात सलील देशमुख यांनी वडिलांवरती झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. एखाद्या नेत्यावरती असा हल्ला झाल्यावर कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात, मात्र आम्ही सगळ्यांना शांततेचं आवाहन केलंय असंही ते म्हणाले. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी हे राज्य लोकशाही विचारांना मानणारं राज्य आहे, पण भाजपच्या काळात राज्यातील विशेषतः नागपूर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेची दुर्दशा झाली असून गुंडांना मोकळे रान मिळालेलं आहे. या घटनेची सखोल चौकशी होऊन देशमुख साहेबांवर हल्ला करणारे हल्लेखोर आणि त्यांचे मास्टर माइंड गजाआड झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे. पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र निषेध. देशमुख साहेबांवरील हल्ला हा दुर्दैवी आणि संतापजनक आहे असं सुळे यांनी म्हटलंय. तर मुंबईत माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या होते आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातच माजी गृहमंत्र्यांवरती हल्ला होतो. या दोन्ही घटना म्हणजे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचे निघालेले धिंदवडे आहेत आणि याला मिंधे सरकार आणि देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवरती टीका केली आहे. मंडळी, एका बाजूला या हल्ल्यामागे भारतीय जनता पार्टीचा हात असल्याचा दावा अनिल देशमुख आणि त्यांच्या समर्थकांनी केलाय, तर दुसऱ्या बाजूला अनिल देशमुख यांची ही स्टंटबाजी असल्याचा आरोप भाजपने केलेला आहे. भाजपचे विधानसभा प्रमुख अविनाश ठाकरे यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रसारित करत त्यामध्ये हा प्रत्यारोप केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की अनिल देशमुख यांचा मुलगा सलील देशमुख यांची निवडणुकीतील हार निश्चित आहे, याची जाणीव झाल्यानेच सहानुभूतीचा स्टंट त्यांनी केलाय. स्वतःच्याच कार्यकर्त्यांच्या हातून त्यांनी स्वतःच्या गाडीवरती हल्ला केला. आता ते पट्ट्या बांधून फिरत आहेत. त्यांची प्रकृती एवढी गंभीर असेल तर त्यांनी सर्वात आधी नागपूर वा मुंबईमध्ये जाऊन उपचार घेण्याची आवश्यकता आहे. ते हार पचवू शकत नसल्यानेच हा स्टंट करण्यात आलेला आहे. दरम्यान पुढे त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती लावण्यात आलेल्या हल्ल्याच्या आरोपावर सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये ते म्हणाले आहेत की त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती लावलेला आरोप अत्यंत चुकीचा आहे. भाजपचे कार्यकर्ते बूथ नियोजनामध्ये व्यस्त होते. कुठलाही कार्यकर्ता आज रस्त्यावर नव्हता. सहानुभूती मिळवण्यासाठी केलेला हा स्टंट असून आम्ही त्याचा निषेध करतो असं ते म्हणाले. शिवाय माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनीही याबद्दल याच प्रकरणाचा आरोप केला. हे एकूण प्रकरणच संशयास्पद असल्याचा दावा त्यांनी केला. त्यांनी भाजपा महाराष्ट्र या अधिकृत एक्स अकाउंटवरून या संदर्भातील व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये ते म्हणाले की आज सायंकाळी अनिल देशमुख यांच्यावरती झालेल्या हल्ल्याची माहिती मला मिळाली.
मात्र मी या व्हिडिओच्या माध्यमातून काटोलच्या जनतेला सतर्क करू इच्छितो. मी याआधी सुद्धा माझ्या अनेक सभांच्या माध्यमातून याबाबतच जनतेला सतर्क करण्याचा प्रयत्न करत होतो की निवडणुकीत अशा प्रकारचे खोटे नाटे नाटकं आणि खोटी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला जाईल, याचं भाकीत मी केलेलं होतं आणि आज हाच प्रकार घडलाय. पुढे त्यांनी काही फोटो दाखवत असंही म्हटलेलं आहे की त्यांच्या गाडीवरती कोणीतरी दहा किलोचा दगड टाकलेला दिसतोय, परंतु दहा किलोचा दगड दहा फुटांवरून कोणीही फेकून मारू शकत नाही. दगडफेक करताना कोणते दगड वापरतात हे सामान्य शेतकऱ्यांना माहिती आहे. एवढा मोठा दगड पडलेला असून सुद्धा त्यांच्या बोनेटवरती साधा स्क्रॅचही नाही. काच पूर्ण न फुटता फक्त भेगा पडलेल्या आहेत, पण अनिल देशमुख ड्रायव्हरच्या बाजूला बसलेले दिसत आहेत. या सगळ्याच गोष्टी फारच संशयास्पद आहेत. या संदर्भात पोलीस विभाग तपास करणारच आहे, मात्र मी काटोलच्या जनतेला सतर्क करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. मंडळी, दरम्यान या घटनेनंतर anil deshmukh यांची तब्येत सध्या स्थिर असून त्यांच्यावरती उपचार चालू असल्याचं डॉक्टर सांगतायत. शिवाय या घटनेचा पोलीस सध्या कसून तपास सुद्धा करतायत आणि anil deshmukh यांना पोलीस प्रोटेक्शन ही पुरवण्यात आलेलं आहे. मंडळी, या घटनेचा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा निषेध केलेला आहे. दरम्यान या निवडणुकीच्या रक्तरंजित घटनेमध्ये अजून एक भर पडली असून काल संध्याकाळी धामणगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोठे यांच्यावरती अज्ञात हल्लेखोरांनी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीतील सातेफळ फाट्यावरती हल्ला केल्याची माहिती मिळते. या हल्ल्यामध्ये त्यांच्या हाताला जखमा झाल्यात. दरम्यान याबद्दल अधिक माहिती अशी की काल रात्री अर्चना रोठे या मतदारसंघात प्रचार करून परतत येत असताना सातेफळ फाट्यावरती अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची कार अडवली आणि अचानकपणे अर्चना रोठे यांच्यावरती चाकू हल्ला केला. शिवाय त्यांच्या कारच्या समोरील काचा फोडण्याचाही प्रयत्न हल्लेखोरांनी केलेला आहे. दरम्यान हल्लेखोरांनी त्यांच्या मानेवरती वार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी मानेवरचा वार हातावर घेतल्यानं त्यांच्या हाताची नस कापली गेली. या घटनेनंतर हल्लेखोर अंधारात पसार झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. नंतर जखमी अवस्थेत अर्चना रोठे यांना डॉक्टर ढोले यांच्या रुग्णालयात आणण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्यांना अमरावती येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान या प्रकरणी चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली असून पोलिसांनी अज्ञात हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोरच मोठी गर्दी केल्याचं सुद्धा दिसून आलेलं होतं. मंडळी, हे दोन्ही सुद्धा हल्ले राजकीय घटनेनं प्रेरित होते की नाही याचा तपास सध्या पोलीस लवकरच करतीलच, पण ऐन निवडणुकीच्या दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला छेद देणाऱ्या घटना घडतायत. त्यामुळे असे प्रकार महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं नुकसान करू शकतात आणि याचा विचार सगळ्याच पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, काल झालेल्या या दोन्ही घटनांमागे कोणता राजकीय पक्ष, नेते किंवा कार्यकर्ते असतील का? शिवाय यामागे नक्की कोण मास्टर माइंड असेल? तुमची मतं आणि तुमचे अंदाज दोन्ही सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.